सुनेत्रा पवार यांची राज्यसभेच्या खासदारपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल दादा ग्रुप फाउंडेशनच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात येऊन जल्लोष करण्यात आला.
सुनेत्रा अजित पवार यांची राज्यसभेच्या खासदारपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल दादा ग्रुप फाउंडेशनच्या वतीनं त्यांच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देण्यात येऊन जल्लोष करण्यात आला. याप्रसंगी दादा ग्रुप फाउंडेशनचे परशुराम गुरुगट्टी, समर्थ गायकवाड, सूरज कोकणे, सोनू वाघमारे, पियुष जाधव, विनायक सावंत, अनिकेत जाधव, राकेश दुलंगे, प्रणय गायकवाड, कार्तिक बारसकर, जहेद शेख, प्रेम जंजाळकर तसंच दादा ग्रुप फाउंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गट सौभाग्यवती सुमित्रा वहिनी पवार यांचं राज्यसभेत बिनविरोध निवड झाल्याबद्दल दादा ग्रुप फाउंडेशनकडून व तसंच तर समस्त जनतेकडून खूप खूप शुभेच्छा. ताईंना, वहिनींना येत्या राजकारणात भविष्यात खूप वाटचालीस, म्हणजे येणाऱ्या राजकारणाच्या भविष्यात वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व तुम्ही असेच यशाच्या पदावर जाओ हेच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना व आई यल्लमा रेणुका देवी चरणी प्रार्थना. जो पहाड़ों से टकराए उसे तूफान कहते हैं और जो तूफानों से टकराए उसे अजित दादा पवार कहते हैं.